बाबा आपल्या आसनावर बसले असताना रडायला लागले. तर सेवकांनी विचारले, बाबा तुम्ही का रडता? तेव्हा बाबांनी सांगितले, माझे आयुष्य संपल्यासारखे वाटते. तेव्हा सेवकांनी म्हटले बाबांना की बाबा म्हणे आम्ही चर्चा बैठक घेतो आणि चर्चा बैठकीमध्ये भगवंताला सांगतो की काही वर्ष आम्हाला बाबा पाहिजे आहे. आणि मंडळामध्ये चर्चा बैठक घेण्यात आली आणि सेवकांनी विनंती केली, कारण आपल्याला बाबांचे आयुष्य पाहिजे होते, आईचे पाहिजे होते का? नाही, आईचे नाही पाहिजे होते. तेव्हा आईंनी भगवंताला काय विनंती केली? विश्वाच्या विश्वनायका, दयेच्या दया सागरा, या मानवाच्या कल्याणा, या सेवकाच्या कल्याणा, माझे आयुष्य बाबाला द्या. आपल्या वाराणसी आईंनी भगवंताला म्हटलं की पहा भगवंता, माझी गरज नाही, बाबांची गरज आहे. कारण सेवकांना मार्गदर्शनाची गरज आहे, दुखी कष्टी लोकांना मार्गदर्शनाची गरज आहे, दुखी कष्टी लोकांना बाबाची गरज आहे, माझी नाही. आईने जे मागितले ते समाजाभिमुख होते, सेवकांसाठी होते. आईंनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता आपल्या सेवकांसाठी मागितले, म्हणून भगवंतांनी ते तुरंत मान्य केले. भगवंता माझे आयुष्य बाबाला द्या, कारण दुखी कष्टी मानवाला बाबाची गरज आहे. म्हणून आई काय म्हणतात आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीला, अहो गरज माझी नाही, गरज तुमची आहे, चिंता माझी नाही, चिंता तुमची आहे, या मानवाच्या कल्याणा, या सेवकांच्या कल्याणा, माझे आयुष्य बाबाला द्या. धन्य ती माऊली, आपले 6 वर्ष 2 महिने आणि 3 दिवसांचे आयुष्य बाबांना दिले. कारण बाबांनी म्हटलं त्यावेळेस, आई जेव्हा गेल्या तेव्हा काय म्हटलं, माझी अर्धी शक्ती गेली. कारण बाबांनी सांगितलं त्यानंतर, जर तुम्ही दोघांचेही आयुष्य मागितले असते तर आम्ही दोघेही महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि मातोश्री वाराणसी आई उपस्थित असते, कारण हा परिवाराचा मार्ग आहे. पण तुम्ही एकाचे आयुष्य मागितले, त्यामुळे फक्त एकच, आणि जसं तुम्हाला मंजूर आहे म्हणे बाबा, ठीक आहे म्हणे, जर तुम्ही आम्हा दोघांचेही आयुष्य मागितले असते तर आज आम्ही दोघेही उभे असतो म्हणे. आई गेली त्यावेळेस बाबा म्हणे माझी अर्धी शक्ती गेली म्हणे. सांगता सांगता मन भरून येते, इतकी धन्य आहे आपली माय माऊली वाराणसी आई. आणि 31 जुलै 1990 मध्ये आई परमात्मामध्ये विलीन झाल्या आणि आपल्या शरीररूपी ना, आज आई शरीररूपी नाही तर आत्मरूपी आपल्या सर्व सेवकांच्या सोबत आहे. मी आईला प्रणाम करते आणि रजा घेते. तुम्हा सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.